मित्रांनो, ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय म्हणायचं रे?
चला दोस्तांनो, आता निघलो आम्ही डोंगरावर.
या भागो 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 भागो.
चढावरी चढा.
चलो खोलते हैं. इधर से है क्या जगह? अभी आ गए हम खदान में. अरे इधर खदान डालो कौन सी? इधर देखो.
और ऊपर जाने का. ये शॉर्टकट मारने के चक्कर में मारा शॉर्टकट. बेहतरीन. ही पब्लिक थकलेली आहे आपली वरी चढू चढू. इथं आराम चालू आहे.
तिकडे जागाच नाही म्हणून तिकडूनच रस्ता होता, मी चढलो तिथून. इकडून सगळा बंद
तसावर एकदम रस्ता.
विशेष
फोटो काढ रे, काळाचे फोटो काढ, फोटो काढ पाहिजे. काय निके, आता घ्या ब्लॉक आपला.
दीक्षाभूमी.
माग माग जरा माग मागच का मस्ती करू नका. वारं
आरामात या, आरामात.
आता मी चाललो करायला सुसाईड. मित्रांनो, ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. काय म्हणायचं रे? हा, कस काय, बरं आहे का?
आलो आलो.
आता उतरायलो खाल, आता जिवंतपणे खाल्लं.
आता खाली जायचं. जगलो वाचलो तर उद्याच्या ब्लॉगला भेटू आपण.
नवीन ब्लॉगला नाही, अजून खाली उतरायचं राहिलं. खाली यायचं लवंडत लवंडत खाली. तो ब्लॉग झाला का नाही पण?
गरीबाचा शाहरुख खान पहा.
वाघासंग फोटो काढायचा. ओ पायकराव, वाघासंग फोटो काढायचा.
हे इथं फोटोशूट चालू आहे दोस्तांनो.
पायकराव, पायकराव, आम्ही बसलो इथं.
हे इथं हे बसले.
खूप खूप. ए चला बाबा.